माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आदरणीय प्रणितीताई शिंदे, आपणास माझी एकच विनंती आहे, ती म्हणजे आपण लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान आपण आपल्या पक्षाने केलेल्या विकासाच्या कामावरती आणि विकासाच्या जोरावरती मतं मागावी. शिवाय आपण पुलवामासारखे बॅड हल्ल्याचं प्रकरण समोर ठेवून आणि आपल्या जनतेच्या कुठेतरी चुकीच्या दिशाभूल करता कामा नये अशी माझी विनंती आहे. कारण आपण परवाच बोललेल्या एका भाषणामध्ये असं बोललात की पुलवामाच्या बॅड हल्ल्याच्या पाठीमागे भाजपाचाच हात होता. हे अत्यंत चुकीचं वक्तव्य आपण मांडलेलं आहात. खूप लाजीरवाणीची गोष्ट आहे. अहो ताई, ज्यावेळी 14 फेब्रुवारी 2019 मध्ये पुलवामाचा बॅड हल्ला झाला, त्याच्यामध्ये आपले 40 ते 44 वीर जवान शहीद झाले आणि त्या वीर जवानांना, शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी आपलं भारत देशाने सर्जिकल स्ट्राईक करून आतंकवादाच्या ठिकाणावर त्यांच्या तळावरती घुसून जाऊन प्रत्युत्तर देऊन त्यांचा खात्मा केलेला आहे. अशा या आपल्या भारत देशाचे पंतप्रधान आहेत. मग अशा वेळी आपण जर देशाच्या विरोधात जर चुकीची कमिटमेंट करून जर लोकांची चुकीची दिशाभूल करत असाल तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि आपण आणखीन एक वक्तव्य बऱ्याच ठिकाणी मांडताना दिसत आहे, ते म्हणजे रामाच्या जीवावर मतं मागत आहेत भाजप. अहो ताई, का मागू नये मतं आपण? कारण जी गोष्ट 40 वर्ष सत्तेत असताना आपल्या पक्षाने काम केलेलं नाहीये, रामाची प्रतिष्ठापना करू शकलं नाहीये, रामाचं मंदिर बांधू शकलं नाहीये, ती गोष्ट आज भारतीय जनता पार्टीनं करून दाखवलेलं आहे. अहो ताई, भारतीय जनता पार्टीचे जर विकासाचे कामं जर आम्ही सांगायला बसलो तर दिवसेंदिवस आणि रात्र रात्र पुरणार नाही तेवढं विकासांची वर्षाव आदरणीय मोदीजींनी शासकीय योजना प्रत्येक जनतापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आणखीन एवढ्यावरच न थांबता प्रत्येक शेतकरीच्या खात्यावरती घर बसल्या ठिकाणी 12,000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होतात. काही शेतकऱ्यांचा तर विषय असा होता की एक दीड एकर शेती ज्याची आहे त्याची नापीक जमीन आणि त्यात जेवढा खर्च करून कष्ट करून सुद्धा त्यांनी वर्षाला 1200 रुपये कमवू शकत नव्हते. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज घर बसल्या ठिकाणी 12,000 रुपये जमा होतात. अहो ताई, विकासाची कामं इतके आहेत. आमचा उमेदवार ज्या प्रकारे प्रचार करतो तो विकासाच्या जोरावर करतोय. आपणही आपल्या पक्षाने केलेला असाच विकासाच्या जोरावर मतं मागावी. आणखीन एक जर सांगायचं झालं तर जगातच पहिल्या 3 क्रमांकामध्ये आपला भारत देश याच्या अगोदर फक्त जनगणना किंवा जनता लोकसंख्येच्या वाढीमध्ये गणलं जायचं, पण आज आता जो परिस्थिती आहे, सध्याचा विषय असा आहे की पहिले 1 ते 3 मध्ये आपला भारत देश प्रगतिशील देश आणि सगळ्यात विकसित देश म्हणून ओळखला जात आहे. याचे कारण आहे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं जो काम करण्याची पद्धत आहे, जी त्यांची ताकद आहे, हे अख्खं जग बघत आहे. अहो ताई, एवढंच न सांगता आपलं श्री रामचंद्राचं प्रतिष्ठापन झाल्यावर प्रत्येक युवकाच्या तोंडामध्ये ज्या अगोदर शिला की जवानी जसे गीत गुणगुणताना आपण पाहत होतो, आता प्रत्येक युवकाच्या तोंडात आध्यात्मिक भजन, कीर्तन आणि प्रभू रामचंद्राचे आरती, जयघोषाच्या गोष्टी आपण गुणगुणताना ऐकतोय. हेच आपल्या भारत देशामध्ये प्रगती होत आहे आणि बदल होत आहे. हेच आपल्या भाजपा पक्षाचं एक कर्तृत्व आहे. आम्ही अभिमान आहे आम्हाला, आज आम्ही भारतीय जनता पक्षाचे एक घटक आहोत. जाता जाता तुम्हाला एकच सांगते, ज्या पद्धतीनं आपण चुकीची कमिटमेंट केलेली आहे, भाजपावरती चुकीचे आरोप केलेले आहेत, त्याबद्दल एक भारतीय जनता पार्टीची घटक म्हणून मी जाहीर निषेध करत आहे. जय हिंद, जय भारत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.